नमस्कार मित्रांनो, हिस्ट्री ऑफ मराठा भाग चौथ्यामध्ये आपलं पुन्हा स्वागत करतो. प्रश्न पहिल्याकडे वळूया की कर्नाटक मोहिमेवर जात असताना शिवाजी महाराजांनी कुतुबशहाची भेट कुठे घेतली? कर्नाटक मोहिमेवर जात असताना शिवाजी महाराजांनी कुतुबशहाची भेट कुठे घेतली? आपणास माहीतच आहे मित्रांनो की आपल्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची राज्याभिषेकानंतर दिग्विजय एक मोहीम काढली होती आणि ती कर्नाटकामध्ये काढली. तर त्या त्या मोहिमेवर जाताना कुतुबशहाची भेट कुठे घेतली होती? पर्याय अ जिंजी, पर्याय ब कोपल, पर्याय क भागानगर आणि पर्याय ड गोवळकोंडा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे की पर्याय क भागानगर येथे, की भागानगर येथे कुतुबशाह आणि शिवाजी महाराज यांची भेट झाली भागानगर येथे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की शिवाजी महाराजांनी कर्नाटक मोहिमेवर असताना आपल्या कोणत्या भावाची भेट घेतली किंवा आपल्या कोणत्या भावाची भेट घेतली? तर पर्याय राजे संभाजी, पर्याय ब राजे व्यंकोजी, पर्याय क राजे विठोजी. तर आपणास माहीतच मित्रांनो की कर्नाटक मोहिमेमध्ये की राजे शहाजी महाराजांच्या की महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये जागिरी होती आणि मग शहाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तिथे राजे व्यंकोजी त्या जहागिरीचा राज्यकारभार पाहत. हे शिवाजी महाराजांचे बंधू होते आणि मग त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे राजे व्यंकोजींची भेट घेतली कर्नाटक मोहिमेवर असताना राजे व्यंकोजी यांची. बघा मित्रांनो, प्रश्न नवीन वाचतो. शिवाजी महाराजांनी कर्नाटक मोहिमेवर असताना आपल्या कोणत्या भावाची भेट घेतली? तर पर्याय ब आहे योग्य, राजे व्यंकोजी यांची. ओके, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. स्वराज्याच्या मोठ्या विभागास काय म्हणत असत? की प्रशासनाचा विभाग आहे मित्रांनो आपल्याला, की हे प्रशासनाचे चार घटक दिलेले आहेत, मुलकी आणि लष्करी व्यवस्था निर्माण केली होती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी. पर्याय सुभा, ब सरसुबा, क महाल आणि ड प्रांत. तर याचं योग्य उत्तर असं आहे मित्रांनो की पर्याय ब की सरसुबा. स्वराज्याच्या मोठ्या विभागास काय म्हणत असत तर सरसुबा, आणि त्याच्यावर अधिकाऱ्यास सरसुभेदार असं म्हटलं जात असत. किंवा लहान सुभ्यानंतर कोणता महाल, प्रांत यांच्यावरील अधिकारी असे याच्यातनं उपप्रश्न निर्माण होऊ शकतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. टिंबटिंब हे शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचे खास वैशिष्ट्य.
बघा मित्रांनो की शिवाजी महाराजांनी एक राज्यकारभाराची व्यवस्था निर्माण केली आणि त्या राज्यकारभाराचं खास वैशिष्ट्य कोणतं होतं? तर अ पर्याय अ प्रांतिक प्रशासन, ब न्यायमंडळ, क अष्टप्रधान मंडळ आणि ड ग्रामसभा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की अष्टप्रधान मंडळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं होतं आणि त्याद्वारे त्यांनी आपला राज्यकारभार चालवला होता आणि म्हणून एक खास वैशिष्ट्य म्हणून अष्टप्रधान मंडळाकडे पाहिलं जातं. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या घोडदळात खालीलपैकी कोणते प्रकार होते? शिवाजी महाराजांच्या घोडदळात खालीलपैकी कोणते प्रकार होते? अ बारगीर आणि ब सिलेदार, क हवालदार आणि ड अ आणि ब. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या घोडदळात दोन प्रकारचे सैनिक राहत होते, दोन प्रकारचे घोडदळ हे राहत होते. तर एक अ बारगीर आणि ब सिलेदार, बारगीर आणि सिलेदार. तर म्हणून पर्याय ड आहे अ आणि ब. अ आणि ब हे तुम्हाला माहित असेल, बारगीर सिलेदार यांच्यामधला फरक की स्वतःचे घोडे असणारा, स्वतःचा घोडे नसणारा, कायम कर्मचारी असणारा, असं म्हणजे काय टेम्पररी असणारा, कायम नसणारा, हे भाग हे हा फरक तुम्हाला नक्की माहित असेल. एवढा वेळ नाही आपल्याला डिस्कस करण्यासाठी आणि म्हणून पुढच्या प्रश्नाकडे वळूया की शिवाजी महाराजांच्या पायदळातील बहुतेक सैन्याची भरती खालीलपैकी कोणत्या समाजातून होत असे? अ प्रश्न नवीन वाचतो वाटल्यास, शिवाजी महाराजांच्या पायदळातील बहुतेक सैन्याची भरती खालीलपैकी कोणत्या समाजातून होत असे? मावळे, कोळी, हेटकरी, अ आणि मी पर्याय नवीन वाचतो, अ मावळे, ब कोळी, क हेटकरी आणि ड अ आणि क. तर मित्रांनो विशेषतः अ मावळे आणि क हेटकरी म्हणून ह्या बहुतेक पायदळातील, हं कारण शिवाजी महाराजांचा भर जास्त पायदळावरच होता, कारण महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश होता आणि म्हणून घोडदळ, पायदळ, हत्तीदळ सैन्यातील विभाग होता आणि मग त्या पायदळामध्ये मावळे आणि हेटकरी ह्या समाजातून जास्त प्रमाणात सैनिक येत होते, म्हणून आपला पर्याय ड अ आणि क, मावळे आणि हेटकरी. पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी पुढीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यावर? मित्रांनो, शिवाजी महाराजांनी प्रशासन व्यवस्था निर्माण करीत असताना मुलकी प्रशासन आणि लष्करी प्रशासन अशी विभागणी केली होती आणि त्याचबरोबर त्यात किल्ल्यांच्या संरक्षणाची जबाबदारी, किल्ल्यांची संरक्षण व्यवस्था व्यवस्थित असावी, किल्ल्यांचं संरक्षण किंवा तेथील जी दिनचर्या आहे, जी व्यवस्था आहे ती जबाबदारी विभागून दिली होती. आणि म्हणून कोणकोणत्या अधिकाऱ्यावर होती तर पर्याय हवालदार, ब सबनीस आणि कारखानीस. सबनीस आणि कारखानीस. हा हवालदार मराठा जातीचा असायचा हवालदार, आणि म्हणून हवालदार, सबनीस आणि कारखानीस अ ब क. तर याचं योग्य उत्तर ड आहे मित्रांनो की वरीलपैकी सर्व. किल्ल्यावरील हे तिघ अधिकारी असायचे, त्यांची वेगवेगळी कामगिरी आहे, संरक्षण, किल्ल्याची जबाबदारी, हजेरी, हे सगळं हिसाब हिशेब वगैरे ठेवणे. आणि मग ही जी जबाबदारी होती ती जबाबदारी ह्या सर्व अधिकाऱ्यांवर होती, म्हणून पर्याय ड वरीलपैकी सर्व. प्रश्न पुढच्या पुढचा घेऊया की शिवाजी महाराजांनी आरमारात प्रामुख्याने कोणती पदे निर्माण केली होती? आरमार, आरमाराचं पण वेगळं प्रशासन होतं मित्रांनो. आणि नेव्ही, जी नेव्ही आहे, इंडियन नेव्हीचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराजांकडे, शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले नेव्ही आरमार. अ सरनोबत, ब दर्या सारंग, ब मायनाईक आणि ड ब आणि क. तर शिवाजी महाराजांनी दर्या सारंग आणि मायनाईक ही दोन पदे आरमारामध्ये निर्माण केली होती. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. चौथाई म्हणजे काय? पर्याय उत्पन्नाचा चौथा हिस्सा, पर्याय ब उत्पन्नाचा अर्धा हिस्सा, पर्याय क उत्पन्नाचा एक तृतीयांश हिस्सा, ड वरीलपैकी एक नाही. तर चौथाई म्हणजे मित्रांनो पर्याय अ उत्पन्नाचा चौथा हिस्सा. शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. ब्रह्मसभा म्हणजे काय? ब्रह्मसभा म्हणजे काय? पर्याय ज्या सभेत विद्वान सभासद असत, पर्याय ब ज्या सभेत धर्मशास्त्र पारंगत ब्राह्मण सभासद असत, क सामाजिक व्यवहाराशी संबंधित असणारे लोक असत आणि ड वरिष्ठ वर्गातील वतनदार यांची सभा असे. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ब आहे, ज्या सभेत धर्मशास्त्र पारंगत ब्राह्मण सभासद असत त्या सभेला ब्रह्मसभा असं म्हणतात. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया नोंदा. आपल्या प्रतिक्रिया माझ्या प्रेरणा आहेत. याच्यात काही चुकलं असेल तेही नमूद करा, मला पुढच्या व्हिडिओमध्ये दुरुस्ती करता येईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.